संपलेल्या माणसाला पुन्हा माग आणतो तुम्हाला मागायचं तर नाहीच देवाकडे काही पण मागायचं नाही पण देव तुम्हाला दिल्याशिवाय आणि एवढं दिलं ना देवाने अजून काही मागायचं का देवाकडं दरित्रेवानी काय कर काहीच कर, करू फक्त <coughs> भजन करीत राहा देव देत राह देवाला फक्त भजन मारा मारे करून काही दिले नाही आणि ते काही नवीन करायचं पैसा मिळाला ना सांभाळता तर आला पाहिजे आता काही काही गोष्टी नवीन आता चार गोष्टी इतक्या नालाय का आल्या समाजात सध्या एक लग्नांमध्ये चार गोष्टी आता प्युअर पागलपणा एक ए तो व्याय भेट कार्यक्रमाला व्यायी भेट पहिले व्याय एकमेकाला भेटत नव्हते आता कोणला किडा आला ते यायला भेटायचं कुठं स्टेजवर आता ते व्याही ही कट्टर दुश्मन आहे लपडायचं लगीन या पोरेनं त्याचा चांगला था पीस फापलावले म्हणून तो बऱ्याच तापल याची स्मार्ट पोरगी किती भंगार पोर्यानं नादी लावली पुरीचा बाप दिशी आणि म्हणला पोऱ्या सोडिंबू पण त्याचा बाप पिरगाडीनच आणि त्या पोऱ्याच्या बापाची बायपास होईल होती सोळा बोलाखीच होती त्याला आणि त्याला काय माहित नव्हतं हे लपड आणि ते माईकवर बोलणार नाही शाने राजा आता व्याही भेटतील आले मग याही आता ये यायला कसा भेटावा जवळ येव आणि एकमेकाला शाल्टा कॉन फोटो पुरतं हे हा पेल यांना अशी कवळी हंडी यायला जसं गासाजवळ जावळी त्या <laughs> मनी लावून मनी लावून कळत ग तुम्हाला <laughs> जागेवर याय न्या ना अरे काय आता तर इतका बावळात पण आला नाही ते लग्नपत्रिका बंद केल्यात आणि ते फ्लेक्स आणण्यात रस्त्याला बोर्ड <laughs> बॅनर <बैलन। laughs> ते नवरीचे नौर फोटो जरा माणसाच्या आवला लाव अरे <laughs> काय तो एकट्यान पराक्रम केला का काय पोऱ्याचा बाप झाला म्हणजे क्रांती केली का काय तुला ती बंगरी नवर देव तिथे आईबापाचा फोटो लावा नवरी नौर चलावा एका कोपऱ्यात नवरी चलावा एका कोपऱ्यात नवर देवा लावा छत्रपती चलावा पांडुरंगा चलावा कुलदैवता चलावा तर ते नवर देव भंगरी आणि त्याचा फोटो पाहिला कसा आहे मी अजून तुम्हाला वाटलं की आला त्या नवरीचे फोटो इतके बिंडो खे नीट पाव का पुरी नऊ नवरीचे फोटो कसे बा घागरा घालती घागरा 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 कळतो तुला आणि घागरेच एक टोक हातात धरती नवरीचा फोटो बाबर का बोर्डवर <laughs> आता त्याच्यापेक्षा एक बावळात पण आलाय लागणार ला ला, तिसरा ला ला, बलून आलाय बलून फुगा फुगा आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली आला आता तो नवरदेव देऊ म्हशी वाळणारा दसमुसळ्या गडी तो घातला तो बलून मधी नवरी नेली ब्युटी पार्लरला ब्युटी पार्लरला गेल्यावर तीन गोष्टी करावं लागतं पूर्ण पहिलं फेसिंग करावं लागतं नंतर मिक्सिंग करावं लागतं आणि नंतर सिनेमिक्स करावं लागतं असे तीन पायऱ्या डायरेक्ट फेसिंग होत नाही म्हणजे अगोदर कलटी हाणायचं नंतर रोटा मारायचा आणि मग सरी पाडायचा असं आणि फिसिंग म्हणजे खड्डे भरणे होत नाही मिक्सिंग मिक्सिंग म्हणजे याला सेप देणे आणि सिरेमिक्स मध्ये असं असतं तुम्ही बरेच जणी केलं असेल सिरेमिक्स मध्ये असं असतं इथल्या फटी चमकी भरायची याला कलर द्यायचा हा थोडा भाग लांबवायचा आणि केसाला असा आकडा देऊन जागेवर बडगवा लाव घ्यायची आता ती नवरी घातली बलून मध्ये आणि त्यांचा डान्स सुरू झाला पुढं बलून मध्ये आता ती नवरी त्याला खिटली खिटली म्हणजे स्मॉल टच झाला <laughs> आपण स्मूथ टच म्हणत आणि त्याला इतका चांगला टच कधी होईल ना त्याला टच व्हायचा पण जर शिग्याचा म्हशीच्या लाडक्याचा त्याच झाल्यामुळे ते नवरदेव बांबवलं जे फुगा फुटला नऊ गेल्या बा त्या नवर आता त्याच्यापेक्षा एक ना आला एक पणा आला या दीड महिन्यात तो बाकी सगळ्यांनी बंद केला पाहिजे महिला म्हणलं तुमच्यासाठी सांगतो मला बऱ्याच बायाने शिव्या दिल्या ते सांगितले हो मी शिव्या खानात जन्म लाईल माझा काय विषय नाही एक इच्छा आहे तुम्हाला काळीपणा थपडं सांगतो मी मेलव तरी तुम्ही सुतरा आणि आता मी तवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आला आणि मी असाही मेलो तो तुमच्यात काही बदल होईल असं वाटत नाही हाच माझा जीवन गौरव पुरस्कार आहे पण एक ठेवा महाराज मी कधी जाऊ द्या तुम्हाला आपली आठवणच येणार हा माणूस काय म्हणतात शेवट शेवट ए महिला म्हणत थोडस तुम्हाला राहील पण आता एक चुकीचं आलं ते तुम्ही बंद केलं पाहिजे जास्त स्क्रीन आलेत लग्नात आता स्क्रीन त्या स्क्रीनवर ती मुलगी कुठं शिकली हे दाखवा तिची शाळा दाखवा गावचं मंदिर दाखवा गरिबीत आईवडिलांनी मोठी केली हे दाखवा काय हरकत आहे नाही त्याच्या बापाने बाग वाट्यानं करून मुलगा मोठा केला दाखवायला काय हरकत आहे पोरगा का कामाला जाऊन मोठा झाला दाखवायला काय हरकत आहे ते दाखवत नाही लोक आता एक नवीन आयटम आलाय लग्न जमल्यानंतर नवरा नवरीने दोघांनी जेवढे एकांतात कार्यक्रम पार पाडले येड्या बाबळीत पळणे बोकड्यावर बसून शेल्फी काढणे कुत्रीचा मुका घेणे बर्फाचा गोळा दोघांनीच खाणे आणि त्याला ट्रेनिंग आलं आता दोन दिवस नवरा नवरीन डोंगराला जायचं बेफाम पळायचं बरमुडा फरमुडा घालून ओबस बोकड्या ओबस आणि ते कुठं दाखवायचं स्टेजवर हसण्या हसण्यावारी गोष्टी नेऊ नका महिला मंडळ अक्षरशः मुलगी मला आहे हा आपल्या मुलीच्या इज्जतीचा कचरा आहे त्याच्यावर तुमचं काय मत आहे मुलगी मला आहे ना पण अक्षरशः आपली मुलगी लग्नाच्या अगोदर इतकी पागल होती हे दाखवायचं का लोकांना त्याच्यावरून मला बाया बऱ्याच बायाने शिवाय दिल्या बा त्याचं तू तुया तु, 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 तु काय बापाच गेलं म्हणजे माया मग दाखवा पाहत ये तारी मानस कि माया नातीसारखी दिसते अरे भाऊ नातच तुझी <laughs> पळती वड्याला वड्याला पळायचं कपाशीत तुरीत बागाच्या मधल्या फटीत द्राक्षाच्या बागातून इकडून गुंतली याला गुतली? तो <laughs> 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 तो बागात कशी काय गुत ला We're done! <laughs> काही गोष्टी आमच्या थोड्या जरी राग येणाऱ्या असल्या तरी त्या चांगल्या शेत आता सध्या काय होत तुमच्या सगळ्यात लहान पोरग कोण आहे रे तू कितीला रे तिसरीला दोन चार दिवस सप्तला येतो ती नको म्हणते ऐका आणि अठरा अठरा वर्षाच्या पोरी झाल्या टोनग्या आणि पोरगी म्हणती मला पोरानं फुस लावली फुस <tos> <tos> तो हा फुस शब्द करून का मला पोरा ना फुसला आता एकटा पोर का पोरगी पडेल लाज नाही वाटत का आपण पोरांच्या गाडीवर थोबाड बांधून हिंडायला गोड लागतं त्यानं बॅलन्स टाकलेला गोड लागतो त्याने पैसे दिलेले गोड लागतात त्याने ब्युटी लागता। ने लागता। पार्लरला नेलेलं गोड लागतं त्यानं हॉटेलला नेलं तर नऊ ने नऊ गला सीती तू अगं तुका जर शिबिर का आणि वरून म्हणती तुला फुस लावली आणि काही पोरी म्हणते मला त्याने शब्द बरं का फुसलावून पळवले पळवले आले पोर पटापाटा बोला एकटा पोरगा बोरगी पळीन जोरात बोला अरे एकट्या पोरगा पोरगी पळीन का नाही पोरगा गाडी चालीच होता त्याच्या मागे कोण बसवलं होती जोरात बोला पोरगी गाडी चालवायला कोण होता पोरगा गाडीवर माग बसली कोण होती परी मी ती बसली का त्यानं बसवली गाडी चालत आहे कोण नीट उत्तर द्या चालत आहे कोण पोर का आणि बसली कोण पोरी ती मग ती बसली का त्यानं बसवली घ्या बर तिनं त्याला ना दिलावलं का त्यानं तिला बर तिनं मॅसेज टाकला होता का त्यानं घ्या तुला आलता का काय एखादा मॅसेज आपले दिवस बोगस गेले रे <laughs> सांगा मला आपलं एवढं वय झालं या गोष्टी कळल्या आपल्याला कधी <laughs> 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 पोरण म्हणजे प्रेमामध्ये पोरगी पोरला डॅमेज करते का पोर का पोरीला आता द्या इंद्रीकरला श्या भया आता हे दुसरं कोणी बोललं असतं तर तुम्हाला झोपलं असत एवढे एवढे बोलायच मी काय बोलले नाही नाहीतरी कोणीतरी लगेच झक मारायची इंदुरीकरांनी मुलींच्या भावना दुखावल्या मी शब्द बोललो नाही यांनी दुखावलं असं बातमी टाकणारच म्हणणंय काही हे म्हणजे